जय भीम, जय शिवराय, जय जोहार. भावांनो आणि बहिणींनो, बरेचसे लोक आम्हाला मेसेज करतात की भारताचं जे मूळ संविधान आहे याच्यावर देवी देवतांची चित्र आहेत. तर भारताचं जे संविधान आहे हे पूर्ण भारताची संस्कृतीला रिप्रेझेंट करते. त्याच्यामुळे भारताच्या संविधानावर भारताची संस्कृती आहेत, प्राचीन संस्कृतीची चित्र आहेत. तर त्याच्यात सर्वात प्रथम आपण गेलो तर आपल्याला लक्षात येते की जे आपली राजमुद्रा आहे, सम्राट अशोकाची राजमुद्रा, अशोकस्तंभ, त्याचं चित्र आहे. त्यानंतर प्राचीन संस्कृती सिंधू संस्कृतीचा जो बैलाचा शिक्का आहे त्याचं चित्र आहे. श्रीराम, श्रीकृष्ण यांची चित्र आहेत. त्याचसोबत तथागत गौतम बुद्धांचं सुद्धा चित्र आहे. भगवान महावीर यांचं चित्र आहे. सम्राट अशोक हत्तीवरून बौद्ध धर्माचा प्रचार करतात त्याचं चित्र आहे. नटराज यांचं चित्र आहे. त्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज, गुरु गोविंद सिंग यांचं चित्र आहे. म्हैसूरचे राजे टिपू सुलतान, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचंसुद्धा चित्र आहे. त्याचसोबत सम्राट अकबराचं चित्र आहे. महाबलीपुरममधील शिल्पांची चित्र आहेत. त्यासोबत भारताचा समुद्र आहे त्याचं चित्र आहे. भारताचा जो वाळवंट आहे प्रदेश आहे त्याचंसुद्धा चित्र आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं चित्र आहे. त्याचसोबत महात्मा गांधी यांचं चित्र आहे. मित्रांनो, विशिष्ट धर्माची चित्र नाही आहेत, तर संपूर्ण भारताची जी संस्कृती आहे त्याला एक प्रकारे भारताचं संविधान हे रिप्रेझेंट करते. त्याच्यामुळे ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे की भारत हा विशिष्ट जाती धर्माचा नाही आहे, तर तो सर्व सर्व जाती धर्माचा आहे. त्याच्यामुळे भारताचं जे संविधान आहे हे सर्वांना रिप्रेझेंट करते. जय भीम.